दुबईला राहू द्या, मग दुसरीकडे कुठे तर न्या की.
दुसरीकडं त्याच्यापेक्षा भारी एक माझ्याकडे ठिकाण आहे.
हा.
मी ते हे जा जेवायला तर पूजा भुकले लागली.
काय नाही जेवायला पिवायला करणार, फिरायला न्या म्हणल्यावर नको वाटतं. ते प्रसाद बघा कसं ऋतूला घेऊन चाललाय, आणि तुम्हाला कुठे घेऊन जायचं म्हणल्यावर पैसे नाहीत, काय नाही. दोन टाइम हजरायला तेवढं मागायचं कळतं, आणि कुठं न्यायचं म्हणल्यावर करायचं आणि खायचं हातानं.
मग काय कोणाला मागू? दुसरीला मागू काय कोणाला? मला काय म्हणते, कामाला एखादी ठेवा, एखादी घरात बाई ठेवा म्हणते.
हा ठेवा कामाला एखादी कामाला.
तो असताना दुसरी कशाला ठेवू?
कामासाठी तुम्हाला वाटतं ना मी बसावा असं तिथं तुमच्यापाशी, तर धुणं भांड्याला स्वयंपाकाला एखादी बाई आणून ठेवा म्हणलं कामासाठी.
मग ठेवतो की म्हणलं.
आता चांगलं तर करत जाऊ नका, दोन दोन ठेवून ठेवून देईल.
मी तुला काय गोडीत सांगतोय, घरातलं काम करत जा, मस्तपैकी बसत जा.
हा.
पंढरपुरात तू 24 तास फिरायला जा. वाटलं तर विठ्ठलाच्या पाया पडायला जा सगळं संध्याकाळी मस्तपैकी.
अहो ती जायला मला घरात टाइम मिळाला पाहिजे की सकाळी ती तुम्हाला फिरायला मी असं कुठं नेऊन जमलं?
सारखं बाहेर फिरायला बिरायला काय. कुठं जायचंय आता तुला?
मला दुबईला.
दुबईला ती दोघं चालले म्हणून त्यांच्यामुळे इडी होऊन होतो.
दुबईला राहू द्या, मग दुसरीकडे कुठे तर न्या की.
दुसरीकडं त्याच्यापेक्षा भारी एक माझ्याकडे ठिकाण आहे.
हा.
मी त्या तिकीट बिकीट सगळं काढलंय.
मग कुठं द्या?
अगं तुला बघायचंय काय?
बघायचंय.
त्या दोघांना हाक मारावी.
कोण दोघं?
प्रसाद तुला हाक मार.
माझा आवाज एवढा मोठा नाही.
एकदा तू मार, एकदा मी मारतो.
ए प्रसाद, हा?
ए रितू, मार. हा, मार.
प्रसाद, प्रसाद, प्रसाद.
रितू, रितू,
यार, काय झालं एवढं जोरात का बोंबला लागलाय?
तुम्ही लागा सुधरा गेला नवरा.
अहो, काय झालं, काय झालं?
हाय, आम्ही जिवंत आहे.
काय नाही झालं काय.
पर चाल, पर चाल. ए बायकोला बसू दे सर. ठोकळ्या तिकडे. ए ठोकळ्या, हा मला सांगा तुम्ही
बस काय इथे, चल.
हा, दुबईला, दुबईला.
कुठे चाललाय? कुठं
हे दुबईला चाललोय, दुबईला.
दुबईला चालले त्यांनी.
कुठे?
दुबईला. उठून बसायचं, एवढे स्टाईल मध्ये बसू नका.
केस बिस करते.
मग केस बिस करू.
हे कुठून आले आपल्याला? हे तुला सिल्वर प्ले बटन आले का? सिल्वर प्ले बटन
आलाय की. हा,
आलोय की.
कुठून आले?
अमेरिका.
कुठून आले?
अमेरिका नाही, US मधून आलोय.
मग US मधून आले.
अमेरिका कुठं आली?
US मध्ये.
US मध्ये.
हा? काय रे? काय रे, पांचाट जोक मारतोय लागा. तुझ्या बापाला सांग पांचाट जोक मारू नको म्हणून. बर, कुठं चाललाय?
अहो, तू कुठे चाललंय सांग त्यांना.
दुबईला, दुबईला,
ब्रुर्र चाललंय,
दुबईला.
दुबईला, दुबईला, दुबईला.
ब्रुर्र चाललंय म्हणा.
ती ऑटोमॅटिक फ्रीज पसले येते बायपाशी.
कसं येते?
चल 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 चल, ये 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 ये. आलं कसं आहे?
येडा बिडा झालाय.
ही काय लव्ह लेटर किंवा लग्नाची पत्रिका नाही माझ्या.
मग काय?
वाच तूच, अमेरिका. You you.
हा, मग ह्याच्यावर अमेरिका लिहिलं, यू यू काय?
काय अमेरिका काय?
अरे थांब रे जरा. ओम क्रीम श्रीम प्रूम प्राग थरपुरुम लपरुम तुकडू.
अहो दाखवा.
डोक्याला परिणाम तर नाही झाला? आपण दुबई चाललोय.
अरे थांब रे, किधर तुझ्यापाशी असंच धर.
पाया पडायच्या, पाया पड.
आपलं तिकीट घरात आहे ना?
आपल्या घरातच आहे.
ए तुझं तिकडे घरातच आहे.
लॉकर मध्ये ठेव. अहो, लॉकर मध्ये ठेवलं, लॉकर मध्ये.
नाव बघते, नाव नाव आहे विनायक पूजा.
विनायक भानवसे, विनायक पूजा नाही, विनायक भानवसे लिहिलंय.
टाडांग टाडांग.
तुम्हाला माहित नाही.
अहो पण काय सांग की.
सबर करो, रुको जरा, रुको जरा, सबर करो.
हे धर बरं, हे फाटल बिटल वगैरे काय
बघ, वाच जरा, वाच.
हाय.
अहो मला ते सांगा की काय त्याला वाचायला दिले.
काय आहे, काय आहे ती वाच की.
अमेरिका.
तुला वाचा येत नाही का? पाहिजे तुला दे तुझ्या.
तिला वाचता येत नाही इंग्लिश.
लागा मी रक्क टाकून शाळेत पाठवलं तिला सकाळी सकाळी बारक्यापणी. सांग त्याला.
पुन्हा तिकीट चोरले तू.
नाव वाच त्याच्यावर, नाव वाच, वाच नाव, नाव कोणाचं नाव आहे?
वाचलं वाचलं.
ह्याच्यावर आहे की नाव? ह्याच्यावर आहे की नाव?
विनायक बनवसी.
अजून दुसरं वाच.
पूजा.
लेकरांपासून आहे माझ्या, वाच की. ए, डोळं फुटलं काय, वाच.
पण कुठे
मारतोय कशाला? नीट सांग की.
सांगा की काय आहे पण.
अगं अमेरिकेचं तिकीट आणलंय ते.
<laughs> कधी जायचं?
हा हा हसायचं काय?
हा,
काय
अमेरिका, अमेरिका.
अमेरिका.
दुबई.
दुबईपासनं एवढंच लांब आहे अमेरिका.
मुताई गेलोय हो मी.
लागा मी तिथनं अशी बुर्ज खलिफावर अशी स्पायडरमॅनची असं दोरी टाकली म्हणजे तिकडे येईल मी.
लाकडं गोळा करून आणलं तिने मला.
आपण चालत चालत जाऊ तिकडे.
ऋतू म्हणून, अहो विनू भैया कुठे तुम्ही?
चालेल जा.
मी म्हणून काय झालं का बाई? अहो यांनी पुढच्या खालामावर उडी मारली, ह्यांची सगळी लाकडच झाली. मग मी काय म्हणणार माहितीये का, थांब बाई मी पिशवी घेऊन येतो, पिशवीत भरून घेऊन जाऊ, असं करायला लागलं.
तू काय करायला लागलाय?
अमृत आहे ती, असं कर.
हा सांगा तिकडे थुकला गावाला लागत माझ्या.
आणि इकडे तिकीट एक्सचेंज करून येशील बाबा, तुझ्यावर काय भरोसा ना. अय स्पेशल विमानाचं तिकीट आहे.
ती केस जरा तिकडे ठेवी बाय, इकडे केस.
कशाच आहे?
लागा तुझ्याकडे पासपोर्ट आहे हो काय तर उगा ती एडिट बिडिट कुणाचा तर करून आणला असशील.
पूजा याला सांगितलं नाही का तू?
पासपोर्ट कुठे आहे?
सांगितले की.
अरे माझ्या सासऱ्याचं काय?
म्हणजे तुमच्या पप्पांचं.
ए थांबा, आवाज खाली.
माझ्या पप्पांचं.
अगं तू माझी बहीण आहे.
केस किती आहे राहील तर ठेवा
हा की?
अय
तुम्ही केस.
आणि पकडून गोळा करून ठेवा मग.
ती माझ्या बायकोची आहे, ती तुझ्या बायकोची केस तुझ्या घरात आहे ती.
जर ती केस ठेव तिकडे नेऊन इकून बिकून
इथनं आमच्या इकडून केस थांब जरा, केस लय महाग आहे ती. थांब. केस केस किती रुपयाची लागेल?
इकून टाकेल केस.
तुमची केस गोळा करून पण इकून टाकेल.
बरं ती जाऊ दे.
हा.
अहो तसलं शायनिंग मध्ये बसायचं बंद करा.
हा चला मग शायनिंग मार नको.
अरे अरे थांब, तू माझीच बायको आहे ना?
आपल्याकडे पासपोर्ट आहे
ऍटिट्यूड मारायचं बंद करा, मेन पॉइंट वर या.
ऐक, माझा सासरा,
का? पासपोर्ट आहे का? हा
हा म्हणजे माझं
म्हणजे तुमचा पप्पा.
हिचा बाप.
हा हा बरं, हा चला.
अय हिचा बाप.
ह्यांचे पप्पा आहेत की.
अहो ह्याचा बाप आहे ते.
हा बरं जरा बोल. हा पुढचं पुढचं बोल.
मग हा बोला.
पुढचं.
तुमचा सासरा काय आहे?
हा हा.
थांबा एक मिनिट, टाळूची केस निघायला लागली.
टकरीतली केस नाही
ऐकला का बरं चष्मा
टाळू भरलं नव्हतं काय ना काय ती लहानपणी.
पॉइंट वर येता का सटा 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 वाजवू?
विचार गेला.
वाजव की दोन तीन चापटा.
अमेरिकन न्यायला लावलं, कॅन्सल करेल. हा हा घे आयुष कर.
तिकीट तर दाखवा की. घे आईश कर.
तर बरं का, ऐक की अमेरिकेला मी, अरे मी राहणार आहे कुठे विचारलं होतं मला.
अहो तिकीट घ्या.
हा कुठं?
अरे ती मागापासून विचार लागलोय बाकीचं सगळं.
<laughs> चालू केलं ना काय लागा.
अहो
आम्ही राहणार आहे आमच्या जागेत, काय माझ्या सासऱ्या जागा. माझ्या सासऱ्यानं तिथं अमेरिकेमध्ये 2 ते 3 एकर जागा घेऊन ठेवली आहे. खाजू दे मला थांब.
पप्पांना तिकडे काय?
तुम्हाला
पप्पानं लग्न बिग्न काय केलं नाही तुझ्या पप्पानं लग्न बिग्न केलं नाही. बिचारा हितनं ढिकी घेऊन जात होता तिकडे ऐकायला.
हा.
कोथिंबीर दा काय ती लिंबू बटाट काय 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 म्हणतात त्याला?
इमानाने जात होते.
आलं. हा, इमानानं जात होतं. अरे तिथं डॉलर मध्ये पैसा आहे.
तुम्ही मला सांगितलं नाही.
मला का माहित नव्हतं?
मला पण माहित नाही.
अरे सासऱ्यानं मी घेऊन केली, मी ठिका घेऊन जातो तुम्हाला.
नक्की ह्यांचेच पप्पा का?
आता मी काय करू ना, मग आमचा पप्पा म्हणतोय काय, स्वतःच पप्पा म्हणतोय.
पूजा ताई.
बघ बाहेर
ह्याचा नाही, हिचा पप्पा.
बघा ना तर.
काय
पप्पानं आपल्याला सांगितलं असतं पूजा विषय.
मग सांगितलं असतं, तुम्हाला सांगण्याच्या ऐवजी मला तर सांगितलं
काय
हो, तू
असतं.
अगं तुला असं सांगितलं.
जळू आता मामानं, ए मामानं माझ्या नावावर केली ती.
धरायला.
बघा तोंडाचं अमेरिकात.
ए प्रॉपर्टी पप्पा माझ्या नावावर करते ती.
ती आर प्रॉपर्टी नाव पुरीवर लय जीव होता म्हणून माझ्या नावावर केली.
येऊ दे पप्पा आलो थांब तुमचं लग्न.
मग पूजा ताई तुमच्या नावावर नाही केली
एखादा गुंठा मला म्हणलंय देऊन टाक बाबा या प्रसादला.
कोणाला?
येऊ दे पप्पा घरी.
प्रसादला आबीला काय अर्ध्याभर गुंठा देऊन टाकतो, काय अडचण नाही माझी.
आणि मला
हो.
अगं तुझं बाकी सगळं तुझंच आहे की. मग आरूला तेवढं मी भरपूर देणार आहे, काही विषयच नाही.
अहो, काय संबंध?
कारण का सून बाई माझी, इकडं दिलं काय इकडं,
सुनबाई.
ती कसली
तिकडं दिलं काय इकडं दिलं काय, घरातच माझ्याच येणार आहे.
काय आलं?
अहो प्रसाद गोडीत आतापासून मला गोड बोल.
हा.
3 ते 4 एकर जोक नाही, ती पण अमेरिकेमध्ये.
साखर आणली तिथली साखर खाऊन गोड बोलतो विचार साखर.
ऐका की, अहो ऐका की, तुम्ही पप्पांनाच गोड बोला की, त्यांच्या नावावर तुमच्या नावावर करतील.
हा मग बुर्ज खलिफा तू कॅन्सल कर, अमेरिकेला चल, तुला रान दाखवतो तुझं. सही माझी आहे तिथं.
बरं चला असू दे. हा बरं आता काय म्हणत आहे?
ऍक्च्युली मी मालक झालेला आहे त्याचा, समजलंच?
बरं पॉईंट रे पॉईंट
आणि हा बाबा
म्हणून एवढा ऍटिट्यूड आलाय. बसा बोलत.
जरा शिकायला लागते मला इंग्लिश तिकडे जायचं म्हणून.
मराठी ऐका, मराठी माणसं पण राहते तिथे.
हरवशील बिरवशील तिकडे कुठं तर आणि त्याला माणसं तिकडे लय.
नफाशी मराठी
तुम्ही गेलते का कधी तिथं? काय?
भाजी विकायला गेलती.
काय म्हणतो मला काय समजत.
हा, आलू ले लो.
कांदा ले लो
आलू ले लो, बटाटा ले लो.
बटाटा
मी गाडा ढकलत होतो, मामा ते म्हणत होत, मी नव्हतो म्हणत, मामा म्हणत होत.
तू म्हणत होता कारण तुझा आवाज
मामा म्हणत
पण की आलू
मोठा
एक गाणं एक गाणं तिकडून म्हणजे हागू गेलो डोकं कांदा घेऊन आले.
त्या लोकांना कळत होतं का आलू आणि बटाटा
हा आलू बटाटा कळत होतं, डिझाईन वरनं ओळखत होतं कुठलं आमच्या भाषेवरनं. मग आम्ही रुपये 2 रुपये नाही, $5,000.
कितीला विकत होते? रुपये 2 रुपये. डॉलर मध्ये हो.
हा $5,000.
हो $5,000 कुठं आलाय लागा तू लागा आता लागा आम्ही लागा बघायला बाजूला राहिलो असतो.
आर सांगतोय काय, 5 एकर ते जमीन काय जास्त आहे, याला जास्त वाटते काय, याला
काय चेष्टा
ती कशी करायला लागली?
जास्त वाटते काय?
किती जोक मारतात सगळेजण.
5,000
समुद्रात बिमुद्रात घेतले जमीन.
किती किती? अरे चंद्रावर नाही घेतली बाबा, जमिनीवरच घेतली.
समुद्रात म्हणतोय समुद्रात.
अमेरिकेमध्ये किती किंमत आहे माहिती ना पैशाला?
किती?
किती?
किती $1 तू कमवतोय की किती आहे? किती रुपये $1 आहे?
अहो जसं
83.
Shut up!
ऐका, त्यांचा डॉलर आपल्याला 80 रुपयाला बसतोय ना, तर आपल्याला तिकडे जायचं म्हणल्यावर त्यांचा डॉलर आपल्याला कितीला बसणार?
खोक कितीला बसणार?
कितीला बसणार?
80लाच बसणार.
80लाच बसणार.
काय
हा कळलं का?
82 रुपयाला डॉलर आहे, फटाक दिसणार, 2 रुपये कमी करते काय?
बरं त्यांचा आपल्याला 82 रुपयाला बसतं आपल्याला तिथे जायचं म्हणल्यावर डॉलर मध्ये डिवायझन करावं लागेल आणि
बघा ही.
तुमच्या पप्पाने तुम्हाला सांगितलं नाही?
200 डॉलर मध्ये काय ढेकळं होणार आहे?
ठीक आहे, आता रात्री बघू, बोलू काय असेल ते विषय करून टाकू.
आरू पार्टी बदलून टाकतो. मामा तुझ्या नावावर करतील सगळं. काय ना बोलायचं नाही, गपचूप गपचूप जे काय आहे ते तोंडावर बोलायचं.
माझी बायको आहे, एकुलती एक बायको आहे.
मग आम्हाला कशाला बोलवून घेतलं घरात येऊन?
आम्ही आता अमेरिकेला चाललोय.
बायकोची पप्पी घेऊनच बोलतो आता.
हो, अमेरिकेला चाललाय.
अमेरिकेला जायचंय. कसं अमेरिकेला काय हो बघण्यासारखं?
ए आ
तुला यायचंय का नाही अमेरिकेला?
यायचंय.
अमेरिकेतला रस्ता जर बघितला तर डोळ्याचं पाणी फिटतंय.
हे काय आपल्याला
हा?
हा,
हलक्यात घ्यायला लागले रे.
अमेरिकेचा रस्ता नाही बघायचं मला, अमेरिकेची बिल्डिंग बघायची.
लय भारी.
ए तू दुबई सर्च कर का मोबाईल माझ्या, तर मोबाईल
ए, अमेरिका सर्च कर.
अहो बघितली की अमेरिका,
अहो
इथं का दुबई सर्च कर.
दुबई पण बघितली.
आपण तिथून अमेरिकेला जाऊ की, त्यात काय एवढं?
ए ग बायला दे बापा तुला ऐकलं.
काय ओ, अमेरिका तिथून लय जवळ आहे.
हा
मग तेच की, असं गेलं की अमेरिका येते.
ह्याला बुर्ज खलिफावर उभा करा आणि त्या ढकलून आणि याच्या पायाला धरून तुम्ही म्हणा.
का हो असं म्हणताय?
माझ्याकडे कसली शक्ती माहिती आहे ती, काय म्हणतात त्याला, कुठली शक्ती राहावी ती?
शक्तिमान मालिका बघतो तू?
शक्तिमान नाही, अवेंजर्सची शक्ती.
आम्ही लहानपणी बघायचो दूरदर्शन.
तर त्यातला तमराज किलविजी आहे.
<laughs> जी टाकला असतं ती सर्व काय होती
तमराज किलवीजला केस होती, तमराज किलवीज. आणि टकलं कोण होतं माहितीये का
अगं बे टाकले
मला? आरू पप्पा तुला टाकल्या म्हणतोय लोकांनी शाळेला टाकले.
ओरिजिनल केस बाबा.
काय नाही, अजून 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 फुटलीच नाही ती.
अरे झालं तो पायस कट मारणार आहे आम्ही तिचा.
तर पप्पाची केस जरा चिटकव जरा तिथे थोडी थोडी. असू दे, आपण दोघं एक लेवल आहे.
काय रे माझ्या लेकराला काय हे असू दे.
ए, माझ्या बायकोला तू सकाळी फुगवलं, ऐक की, माझ्या बायकोला तू सकाळी फुगवलं.
बरं जाऊ दे, लढू नको लढू नको.
हा, आता आम्हाला अमेरिकेला जायचं. चला बॅगा, दोन
आता आम्ही
बघा नाही तर ओ
बॅगा आणा.
ऐका, चेक, ए ऐका, एकदा तिकीट चेक करा, परत ना माझी गाठ घ्यायला या.
अमेरिकेच्या नावानं कमलापूरला फिरून आणतील. हा तुम्ही आणला अजून दुसरा कोणाचं उचलून.
फेक तिकीट नाही ना आणलं?
माझं ओरिजिनल आहे, त्याचं एकदा चेक करायला लावू की बायकोला त्याच्या.
हा, तुमचं तिकीट
मी पूर्णपणे चेक केलेला आहे.
केलंय का?
हा
स्कॅनर मारलाय, स्कॅनर.
मग आम्ही पण पूर्णपणे चेक केला.
आम्ही पण चेक केलंय. स्कॅनर न्यायला.
आमच्या दारातच विमान येणार आहे.
होय,
त्यावेळेस मी आमच्या पाहुण्यांच्या घरावरनं जाणार,
ए काय लागलाय
म्हणजे मला
पण मी आमच्या
आम्हाला
कळालं तुम्हाला कमलापूरवरनं फिरवून आणणार आहे.
त्यावेळेस मी आहो तसं नाही.
काय
थांबे
आम्ही ठीक आहे, तिकीट आहे
बघा का
थांबाय थांब.
चुक आहे.
हे मार्ग तुमच्या घरात येणार आहे का?
ह्याच्यावर मग आर दुरी फेकणार आहे खाली ती, आम्ही वर लोंबकळत जाणार आहे.
अर्धा गेला
म्हणजे लोकळतच जाणार आहे अमेरिकेला.
अहो तिथं टायर पंक्चर झाला.
काय लोक अगं त्याला सीटच भेटलं नाही तिथे.
ऐक की, ऐक की, काय झालं, टायर पंक्चर झाला मागचा.
हा
हा, मागचा मागचा टायर
तुम्हाला सीटच भेटलं नाही.
पूजाताई ही खूप रिस्क आहे बघा, लोंबकळत तुम्ही अमेरिकेला जाणार म्हणतात का?
नाही, काय करणार आहेत माहिती का ते विमान घरावर उभा करणार आहेत, रस्ती खाली
चाहे कोई मुझे जंगल कहे.
या
करणार आहेत, आम्हाला वरती घेणार आहेत आणि मग आम्ही सीटवर बसून जाणार आहे, लोंबकळत नाही जाणार.
हे असं असतंय कुठे नका लास्ट
आणि सीटच्या तिकिटाचं नाव पण आहे.
मला काही तुमचा भरोसा नाही बाबा.
किती
हो का मी
आपण बघ सीता
ऐक,
ऐका की,
असं नसतं.
तू पण चेक कर एकदा तिकीट, कुठलं तिकीट आहे.
आम्ही नाही, आम्ही इकडे जाऊन जाणार आहे. कुठं? विमानतळावर जाणार आहे.
आम्ही म्हणता
विमानतळ कुठं आहे?
कुठल्या विमानतळावर जाणार?
जमिनीवर
जमीन.
जमीन कुठं आहे?
नाही ना, गावाचं नाव सांग की.
गावाचं
हा?
नवीन झाल्यावर पंढरपुरातच तुम्हाला माहित नाही
काय आम्ही
हा.
विमानतळ त्यांना.
लवकरच जायचं.
पुण्यातनं जाणार आहे. पुण्यामध्ये ऐक की,
नाही नाही नाही, पंढरपूर.
हा.
पुण्यामध्ये विमानतळावर जायचं, तिथनं परत आमचा पासपोर्ट चेक होणार आहे, तिथनं दुबईला जाणार आहे.
पासपोर्ट पासपोर्ट.
पासपोर्ट कुठं आहे?
आणि पासपोर्ट कधी काढले तुला माहिती आहे का?
पण कुठं आहे?
घरात आहे.
हा, लॉकर मध्ये आहे.
दाखवा आणून.
ए नको,
आम्ही कोणाला दाखवत नसतो बाबा.
माझं पण दुबईला आहे, माझं पण दुबईला आहे.
गेला विमानाला सायकल सायकल रे मेरी हो.
सायकल जास्त जाता येत लागा.
तुझं दुबई ओ.
अरे तुला माहिती आहे का माझा दुबईमध्ये
तुम्ही काय करा माहिती का, खडकीमध्ये जाऊन तुम्ही दुबईला जाऊन येणार का? खडकी चला,
हा,
बरं का?
खडकी, हडपसर,
पुण्यात येणारच म्हणल्यावर बरोबर.
अगे तुला माहित नाही.
स्वारगेट. ऐका की
आम्ही आहे ना विमानात फोटो काढून तुम्हाला पाठवू, मग तुम्हाला यायला कळतंय.
हो का, जाता जाता हैदराबाद बी लागते. रामोजी फिल्म सिटी तिथंच आहे, तिथं पण विमानतळ आहे.
हा.
विमानात आलं कुणाच्या ह्याच्यावर?
माझ्या ह्याच्यावर दुबई नाव लिहिलंय विमानाच्या तिकिटावर.
मग माझ्या ह्याच्यावर काय लिहिले? काय पंढरपूर लिहिले का शिरपूर लिहिले?
ते असेल US लिहिलंय ते. US म्हणजे काय अमेरिका नसती,
मग काय?
बरं, आम्ही
उल्हासनगर आहे ती.
काय हसताय?
उल्हासनगरला सुद्धा आम्ही विमानानं चाललोय बघ. विचार कर, दर्जा क्वालिटी पाहिजे, क्वालिटी.
हा, बघ. उल्हासनगरला चाललंय, पण आम्ही दुबईला चाललोय.
अहो, उल्हासनगरला चालले तुम्ही.
ओय
आम्ही ओरिजिनल दुबईला चाललोय.
अमेरिकेतला हा किरकोळ आहे दुबई तर.
आम्ही दुबईला चाललोय, आम्हाला काय बोलायचं नाही. अहो, किरकोळ नाही दुबई, तिकडचं समुद्र कसला भारी आहे.
रे रे,
समुद्रात सगळं आहे.
10 वेळा तिकीटच काढून दाखवताय.
मग काय काढू आता?
उल्हासनगर लिहिलं त्याच्यावर. उल्हासनगरला चाललंय म्हणला काय अमेरिकेला चाललाय.
बुकिंग डेट सांग रे, बुकिंग डेट सांग. ए थांब, बुकिंग डेट सांग.
उद्याची.
हा, उद्याची
मग विमानाला तिकीट लगेच घ्यायचं.
अरे थांब रे,
ती काय ट्रेन आहे परवा दिवशी जायला.
सायलेंट.
थांबा जरा, विनूबाई काहीतरी वाचणार
रिझर्वेशन केलंय.
डेट
आहे, सायलेंट.
काय राहिलं बाया रिझर्वेशन करायला?
26 जून 2024, 14:06.
26 जून.
हे सांगतोय ना,
किती जून?
आज 28 जून आहे.
जून.
आज 27 तारीख आहे रे बाबा.
तुला कधी जायचंय? अरे हे तिकीट तुझं आहे रे.
ए माझं तिकीट नाही, माझं तिकीट
वाच की,
माझं लॉकर मध्ये ठेवलंय.
नावात.
वाच. ह्याच्यावरचं नाव पण वाच. ह्याच्यावरचं प्रसाद सातव.
अगं तिकीट
तर आम्ही कशाला अमेरिकेला जातोय? आमचं उल्हासनगरच बरं आहे. पॅन्ट शर्ट घेऊन येऊन घरात बसतो.
याच्यावर उल्हासनगर नाही लिहिलं, US पण नाही लिहिलं, दुबई लिहिलंय.
एवढं एवढं काय वाचून सांगू?
मला इंग्लिश वाचता येणार नाही.
म्हणजे इंग्लिश नेमकं.
होय, आणि मला म्हणतोय इंग्लिश वाचता येत नाही, मराठी वाचता येणार मला तिकीट.
चला उल्हासनगर, उल्हासनगर, उल्हासनगर म्हणून तर म्हणतोय मी मागा जर म्हणून तर आमच्या घरावरच हेलिकॉप्टर उतरवणार आहे.
ए खरे आपण दुबईला जायचंय, उल्हासनगर
ही
चला चला,
नाही.
तुम्ही लपवून ठेवा
पुढचा व्हिडिओ माझ्या याच्यावर बघायला भेटेल मित्रांनो. तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्यांना तर मित्रांनो
आमच्या चॅनलला.
ह्यांच्या टकलीवर हा ना असं धप्पा धप्पा.
असंच आपल्या युट्यूब चॅनलला सपोर्ट करा. थांब घ्या अगं. तर सगळी संकट म्हणा.
हां
तर 1 2 3 स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, दय्यड झालेला आहे. अरे नमस्कार कधी करते ती?
कधी कर.
सुरुवातीला काय मग तुलाच काय आलं पाहिजे नमस्कार कधी?
सुरुवातीला करते. अरे तू माझ्याकडं
हाय
तर
घ्यायचं काय
हाय.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचा इथेच होत आहे.
सांग काय तुझं?
तर व्हिडिओ चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा आणि बेल आयकॉन
होय, गप्प लागा, गप्प लागा.
आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
ऑल करा आणि ह्या टकलीला धप्पा धप्पा मारा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका बरं का.
नाव तर सांगा आपल्या चॅनलचं लवकर, त्यांची भांडणं चालू
तुमच्यासारखी.
ए, विनायक दादा मानवसे सबस्क्राईब करा.
आहेत. अहो सांगा लवकर.
ए ऋतू प्रसाद कॉमेडी कपल. अरे येडा झाला का माझ्या मित्रांनो, सबस्क्राईब करा.
हा, बर बर, सॉरी सॉरी, मी तुमचं सांगतो, तुम्ही माझं सांगा.
हा चालतंय.
रितू प्रसाद कॉमेडी कपल या युट्यूब चॅनल.
नीट सांगा, त्यांना कळाय तर पाहिजे.
आता तुम्ही दुबईला चाललाय तशीच भाषा बोलायला लागला मला.
इंग्लिश मध्ये
नाही ना, नीट
शेखरच्या माणसाला काय खाणार आहे?
काय लागा, नीट सांगितलं.
नाही ना, नीट सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, रितू प्रसाद कॉमेडी कपल ह्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन माझ्यापर्यंत येईल, आपल्या सॉरी याच्यापर्यंत येईल.
हा, मराठीत बोलताय तुम्ही. काय न्यूज मध्ये बातमी सांगायला लागलाय तुम्ही? काय न्यूज सांगायला लागलाय?
विनायक हंग्या विनायक दादा.
रितू प्रसाद कॉमेडी कपल
सज्जन सांगायचं तुम्ही.
ए अरे थांब की, थांब की जरा, थांब की, थांब की जरा एक मिनिट.
या चॅनलला आपल्या सांगू द्या.
थांबा, हा, मी
मी कट करतो तिथं.
ए, थांब.
सांगते. Vinayak dada bhanvase या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर
ए, तू कट करणार आहे बघ. मी म्हणणार आहे.
अहो आम्ही सांगतोय की.
करा, बेल आयकॉन ऑल करा.
अरे मी म्हणणार, यार मी म्हणणार थांब.
थांबा जरा, थांबा थांबा, नाही नाही थांबा.
ए यार थांब.
कॅमेरामॅन सुद्धा दिसू दे की. रडायला लागला, लागा रडायला लागला, जळायला लागलाय रे ती.
हात दुखायला लागला.
त्याला बायकोच नाही.
बायको नसलेले फायदे.
तर मित्रांनो असं करतोय, अयो माझं लग्न कधी व्हायचं?
फायदे म्हणलो मी.
हात दुखायला लागला रे मोबाईल धरून.
बायको नसलेले तू काय रे, तू बायको नसलेले फायदे म्हणतोय की.
आणि ते चार पोरींचं काय आहे?
काय हो?
कुठलं चार पुरी?
तर मित्रांनो
ओ अय,
काय बायको नसले फायदे?
काय
काय काय काय?
बायको नसलेले फायदे म्हण.
बरोबर आहे, त्याला बायको
हा, चल चल बाहेर चला मित्रांनो, बाय बाय.
त्याला केस भरपूर आहेत. चल ना चल.
आणि निघा कडा कडा
जावा दुबईला, दोघी जावा आता.
ए, मी जाणार आहे.
ओ, ती आली.